मी अरुण किर्दत जिल्हा क्रीडा संकुलन जलतरण स्कूलवर मॅनेजरच्या पदावर कार्यरत आहे मॅनेजरच्या नात्यानं ह्या पुलाच्या सेफ्टी सिक्युरिटी पाण्याची क्वालिटी ह्यावर माझं लक्ष आहे ह्याच्यामध्ये लाईफगार्ड नेमणूक करणं को कोच नेमणूक करणे साफसफाई पूल स्विमिंग पूलची पाण्याची क्वालिटी बाकी सर्व ठिकाणची साफसफाई आणि सिक्युरिटीची खास जिम्मेवारी माझ्यावर आहे एक एक ग्रुपनं माझ्यावर जबाबदारी दिली पाण्या पाण्याची साफसफाई व्यवस्थित ठेवणे स्विमिंग पूलची साफसफाई पुन्हा काही हादसा होऊ नये यासाठी सिक्युरिटीसाठी लाइफगार्ड कोचिंगसाठी स्विमिंग कोच ही नेमण्याची जिम्मेवारी दिलेली आहे नमस्कार माझं नाव नीलम राहुल पवार आज आपण छत्रपती श्री शाहू क्रीडा संकुल येथे जलतरण विभागामध्ये आहोत सांगण्यास अत्यंत आनंद होतो की आता पोहण्याची मजा फक्त पावस उन्हाळ्यातच नाही तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात देखील आहे एके ग्रुपच्या सानिध्यामध्ये एके ग्रुपच्या मदतीने एक आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आता संपूर्ण वर्षभर जलतरण विभागामध्ये कोचिंगची हो सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे उन्हाळ्यामध्ये आपलं जे आपले प्रशिक्षण शिबिर आपण लाभवले होते जवळजवळ आठशे ते नऊशे विद्यार्थी आपल्या इथून उत्कृष्ट पद्धतीने स्विमिंग शिकून गेलेले आहेत आपल्याकडे उत्तम दर्जाचे प्रशिक्षक तसेच जीवरक्षक देखील एके ग्रुपने उपलब्ध करून दिलेले आहेत तसेच इतर सुविधांमध्ये जर सांगायचं झालं तर जनरल बॅचेस देखील आपण सकाळी सहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत उपलब्ध केल्या आहेत आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून सात वाजेपर्यंत आपल्या बॅचेस आहेत त्यामध्ये स्पेशली चार हो। ते पाच ही आपण एक लेडीज बॅच सादर केलेली आहे लेडीज बॅचला देखील महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे तसेच आपण नवीन यामध्ये एक ॲडिशनल करत आहोत की वॉटर एरोबिक्स ते सुद्धा आपण स्विमिंग पूलमध्ये एक नवीन ॲक्टिव्हिटी आता राबवणार आहोत आणि अजून एक गोष्ट सांगायला खूप आनंद वाटतो आहे की आपण आता नवीन ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही जमिनीवरील झुंबा डान्स प्रकार तर ऐकलाच असेल पण आता तुम्ही हे पाण्यामध्ये देखील करू शकणार आहात पाण्यामध्ये देखील झुंबा डान्स योगा एरोबिक्स ह्या सगळ्या सुविधा आज आपण इथे उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यासाठी देखील आता नावनोंदणी आपण चालू केलेली आहे त्यामध्ये पुरुषांसाठी वेगळ्या बॅचेस असतील आणि महिलांसाठी वेगळ्या बॅचेस असतील जरी कोणी उत्सुक असेल त्यासाठी तर अवश्य जलतरण विभागामध्ये संपर्क साधावा आणि असाच जसा तुम्ही आम्हाला उन्हाळी प्रशिक्षणामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे तशीच आम्ही आशा व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला इथून पुढेही वर्षभर चांगल्या सुविधा देण्यासाठी चांगल्या सुविधा आम्ही तुम्हाला देऊ आणि आमचे एके ग्रुपचे सर अंकुश कपाडिया सर आणि अजय कपाडिया सर हे दोघेही कायम यासाठी कार्यतत्पर राहतील धन्यवाद नमस्कार स्टेडियमला जलचरण तलावामध्ये स्विमिंग कोच म्हणून कार्यरत आहे आम्ही इथं लहान मुलांना पाच वर्षापासून ते वयाच्या साठ वयापर्यंत सर्व सर्वांना आपण इथे कोचिंग करतो पाठीमागे मागे मा बघत असाल तुम्ही लहान मुलांना बेसिक कोचिंग शिकवण्यापासून ते मोठ्या मुलांना नॅशनल इंटरनॅशनल लेव्हलला पोहोचवण्यासाठी सगळं कोचिंग आपण अवेलेबल करून दिलेलं आहे आता इथे तुम्ही ना लेडीजसाठी सेपरेट असे कोचेस आहेत जेंट्ससाठी सेपरेट कोचेस आहेत प्रत्येक गोष्टीसाठी इथे तुम्हाला सेपरेट असे कोचेस ठेवलेले आहेत आणि यामध्ये तुम्हाला जल जलतरण तलावामध्ये घाबरण्याची वगैरे कशी कोणतीही भीती नाही आहे कारण की तुम्हाला लाइफगार्ड वगैरे सगळे उपलब्ध करून ठेवलेले आहे आणि सेक्युरिटीच्या दृष्टीने तुम्ही काय प्रो प्रोसेस ठेवून करून ठेवलेली आहे मुलांची सिक्युरिटी सॉरी मुलांच्या सिक्युरिटीसाठी आपण जलतरण तलावामध्ये गार्ड उपलब्ध करून दिलेले आहेत यामध्ये तुम्ही ना कधीही तिकीट काढून येऊ शकता अगदी पन्नास रुपये तिकीट आहे तुम्ही कधीही येऊ शकता आणि आल्यानंतर तुम्ही इथे कधीही ॲडमिशन चालू आहे आता आता पहिली प्रोसेस कशी होती की तुम्हाला एक बॅचेस वाईज तुम्ही येऊ शकता पण आता ती प्रोसेस चेंज करून तुम्ही कधीही येऊन ॲडमिशन करू शकता आणि त्यामध्ये आता मुलांचे एक प्रॉब्लेम झालेले इतकी की सॅटर्डे संडे फक्त वेळ आहे आम्हाला की स्कूल वगैरे असल्यामुळे तुम्हाला वेळ वेळ मिळत नाही आहे तर त्यासाठी पण आपण आता सुविधा कशा उपलब्ध केलेल्या आहेत की सॅटर्डे संडेचा पण पास तुम्हाला दिला जातो फक्त तुम्ही सॅटर्डे संडे येऊन इथे कोचिंग करू शकता असं आपण खूप चांगले प्लॅन बनवलेले आहेत आता मुलांना मुलांना पण जमावं आणि पॅरेंट्सच्या खिशाला पण परवडावं असं आमचं एक योजना आहे सातारा सोनं सुरू म्हणून बोलतो इथं ॲडव्हान्स कोर्सिंगचं बॅकेट तर यामध्ये आता गेले दोन वर्ष झालं आपल्या इथं ॲडव्हान्स कोर्सिंग सुरू झाले त्याच्यापूर्वी दो दोन तीन वर्ष करोनाच्या काळात बंद होतं पण आता पाणी आणि वॉटर ट्रीटमेंट खूप चांगली आणि पाण्याची गुणवत्ता चांगली आहे त्याप्रमाणे इथं आता ॲडव्हान्स कोर्सिंगचे बॅचेस चालू आहेत राष्ट्रीय किंवा राष्ट्रीय स्पर्धेत द भाग घेणार आहेत त्यांच्यासाठी आपण ट्रेनिंग घेतो आहे आणि हे ट्रेनिंग आपल्याला व्यवस्थितप्रमाणे चाललेलं आहे